श्री स्वामी समर्थ. श्री gurudevdatta Shripad बाबां की जय. श्री गुरुचरित्र अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाच्या चरणा विनवीत असे कर जोडणी भक्तिभावे करुणी. स्वामी निरोपिले आम्हासी. श्रीगुरु आले गाणगापुराशी गौप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती म्हणता. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगत असे विस्तारुनी औदुंबर स्थान महिमा. जया नाम कल्पतरू काय पुसी तयाचा वरू. जेथे वास श्री गुरु कल्पिले फळ तेथे होय. शिरोळ नामी ग्रामाशी विप्र एक पर्यसी गंगाधर नामैसी वेदरत होता जाना. त्याची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता. पुत्र होनी सवेची मृत्युता कष्ट तसे येणे परी. पाच पुत्र तिसी झाले सवेची पंचवत पावले अनेक देव आराधिले नव्हे कवने परी स्थिर. राहणी कर्म विपाकेसी विष विचार करती तिच्या दोषासी. पुत्र शोक व्हावयासी पातक तये वेळी. सांगती विप्र विद्वज्जन पुत्र न वाचती काय कारण. पूर्वजन्म दोष गुण विस्तार करती तये वेळी. गर्भपात स्त्रियांसी जे जन करती तामसी पावसी वांज जन्मासी झाले पुत्र मरती जाना. अश्ववध गोवध करी वांज होय सदा ज्वरी एकदा परद्वय अपहारी परद्रव्य अपहारी अपुत्री होय तो जाना. विप्र म्हणती तियेसी तुझे पूर्वजन्म दोषी दिसतसे आम्हासी सांगू नका ऐका एक चित्ते. शौनक गोत्री द्विजापाशी ऋण घेतले द्रव्याशी मागता तुवा न देसी कष्टला बहुत तो ब्राह्मण. लोभी होता तो ब्राह्मण द्रव्यास्तव दिला प्राण. आत्महत्या केली त्याने पिशाच झाला असे. गर्भपात करीतो तुझ झाल्या मृत्यू तो झाल्या मृत्यू करीतो द्विज. तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन विप्रवनिता खेदे खिन्न. अनुतप्त होऊनी अंतःकरण द्विज चरणी लागली. ऐसी पापिनी दुराचारी बुडाले पापाचे सागरी. स्वामी माते तारी तारी उपाय सांगणे म्हणतसे. विप्र म्हणती तियेसी युवा केली तुवा केली ब्रह्महत्या दोषी अपरिहारिले द्रव्याशी ब्राह्मण पिशाच झाला असे. त्यासी करणे उद्धारगती सोळावे कर्म करावे रीती सोळावे कर्म करावे रीती द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी. तेने होय तुझ बर्वे एक भावे आचरावे. कृष्णतीरी वास करी एक मास उपवासी. पंचगंगा संगमेसी तीर्थे असती बहुवशी औदुंबर वृक्षासी आराधावे परिदेसा. पापाविनाशी करुणी स्नान वेळ सात औदुंबर स्नपन अभिषेक अभिषेकोनी श्रीगुरुचरण पुन्हा स्नान काम्य तीर्थी. विधिपूर्वक श्रीगुरुचरणी पूजा करावी एकमनी येणे परिभक्तीने मास एक आचरावे. स्नान असे श्रीगुरूचे श्री नरसी सरस्वतीचे तुझे दोष जातील साचे पुत्र होतील शतायुषी. मासाचरून येणे परी ब्रह्म मग ब्राह्मणाचे पाचारी द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी एकशत. त्याचे नामे कर्म सकळ आचरावे मन निर्मळ होतील तुझे कष्ट सफळ श्री गुरुनाथ तारील. गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्मण संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवर्य ऐकोनी सती चिंता करे शतद्रव्य आमच्या घरी कधी न मिळे परियसा. कष्ट करून आपले देई उपवासादी पूजा पायी मासोपवास एकोभावी करीन आपण गुरुसेवा. विप्र म्हणते ऐक बाळे तू ते द्रव्य इतके न मिळे सेवा करी मन निर्मळे श्री गुरुचरणी तू आता. तो कृपाळू भक्तांसी निवारील ब्रह्महत्या दोषासी जितके येईल माझ्या शक्तीशी द्रव्य वेची गुरु निरोपे. परिसोनी द्विजवचन विप्रवनिता संतोषन गेली त्वरित टाकोनी जेथे स्नान श्रीगुरूंचे. स्नान करुनी संगमाशी पापविनाशी विधीशी सात वेळेस स्नपनेशी करी औदुंबरी प्रदक्षिणा. काम्यतीर्थ करुनी स्नान पूजा करुनी श्री गुरुचरण प्रदक्षिणा करुनी नमन करीतसे उपवास. येणे पर दिवस तिन्ही सेवा करता ते ब्राह्मणी आला विप्र तिच्या स्वप्नी द्रव्य मागे एक शत एक. अद्यापि जरी न दिसे न देसी घेईन तुझे प्राणाशी पुढे तुझ्या वंशाशी वाढो नेरी अवधारी वाया करसी तू सायासी. पुत्र कैचे तुझे वंशी म्हणून कोपे मारावयासी आला पिशाच स्वप्नात भयचकित ते वनिता. औदुंबर आड रिगता तव देखिले श्री गुरुनाथा तया पाठी निघाली अभय देऊन नारीसी. वारिता झाला ब्राह्मणाशी पुसती श्री गुरु तयासी का मारसी श्रेयसी विप्र विनवी श्री गुरु ते. जन्मांतरी आपणासी अपहार केला द्रव्याशी प्राण त्याजीन यास्तव स्वामी कृपाळू सर्वांशी. आमुच्या शत्रूचा पक्षपात करशी तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये ऐकोनी तयाचे वचन. श्री गुरु म्हणती कोपोन उपद्रव देशी भक्तजना तू ते शिक्षा करू जाण आम्ही सांगू जेणे रीती. जरी ऐकसी हितार्थी तुझ होईल सद्गती पिशाचत्व परिहरेल जे काय देईल विप्रवनिता. तो अंगीकारावे सर्वता जरी न देई येई तुझ्या चित्ता. जाई आता येथोन राखीन माझ्या भक्तांशी वंशोवंशी अभिवृद्धीशी पुनरपी जरी पाहू येशी. शिक्षा करू म्हणती गुरु ऐकोनी श्री गुरुचे वचन विप्र पिशाच करी नमन स्वामी तुझे देखिले चरण. उद्धारावे आपणासी. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवनिता भावेशी करील कर्म दहा दिवशी गती होईल तू ते जाना. येणे परी तयासी निरोप देती श्रेयसी जे असेल तुझ पासी आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थे स्नान करी तया नामे अवधारी सात दिवस येणे परी स्नपन करी औदुंबरा. ब्रह्महत्या तुझे दोषी जातील त्वरित भरवसी पुन कन्यापुत्र पूर्णायुषी होतील म्हणती श्री गुरु.
ऐसे देखुनी जागृती विप्रवनिता भयचकिती. ज्ञाने पा पाहे श्री गुरुमूर्ती न विसंबे मनात. श्री गुरु निरोपे दहा दिवस केले आचरण पर्येसी. ब्रह्महत्या गेला दोष गती झाली ब्राह्मणासी. एरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ. नारी केल दोन देत भर भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करी तू आता. पुत्र होतील वेदरथा वाढेल त्याची संतती बहुता. चिंता न करी अहो बाळे पुढे तया नारीसी. पुत्रयुग्म शतायुषी झाले श्री गुरु कृपेसी. एकचित्त पर्येसी व्रतभंग करीती ज्येष्ठासी. सीमारंभ समारंभ अनंत हर्षी चौलकर्म द्विजियांसी करू पाहती माता पिता. समारंभ करी जान जननी चौलकर्म करणे जनी पुत्राशी झाली वर्षे तिन्ही. अत्योल्हास मानसी समारंभ अतिप्रीती करती झाली आयती. पूर्व पूर्वती दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमाराशी. व्याधी असती अष्टोत्तर एकाहुनी एक थोर. तयामध्ये जोका तीव्र धनुर्वात तयासी. अवयव काकोनी दिसे भयानक नयनी. येणे परी दिवस तिन्ही कष्टत असे तो बाळ. तया दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तक्षणी. शोक करती जनक जननी. ऐका श्रोते एकचित्ते प्रेता प्रेतपुत्रावरी लोळे. आलिंगोनी परिबळे वेष्टोनिया माया जाळे. प्रलापितसे ते नारी म्हणे ताता पुत्र राया. प्राणरक्षका माझ्या प्रिया माते केवी सोडून या. जासी कठोर मन करुनी पुत्र व्याले पाच आपण त्यात तू एक निदान. जदी झाले गर्भधारण तै पासाव संतोष. श्री गुरूंनी दिदला माते वर पुत्र होईन निर्धार. त्याने मज हर्ष फार. वरद पिंड म्हणून दुःख झाले मज बहुत. विसरले बाळा तुझ देखत तू तारक आमचा सत्य. म्हणून विश्वास केला जाण. ऐसे नाना परी देखा दुःख करीते बाळिका निवारण करती सकळा. वाया दुःख तू का करसी अवतारी होता ते हरिहर. तेही न राहती स्थिर तुम्ही तरी मनुष्य नर. काय अढळ तुम्हासी येणे परी सांगती जन. आणखी दुःख आठवी मन म्हणे माते दिदली जाण. स्थिर म्हणून दोन्ही फळे श्री गुरु श्री नरसिंह सरस्वती. भूमंडळी महाख्याती औदुंबरी वस्ती त्यांनी दिदले मज सूत त्याचे बोल केवी मिथ्या. माते दिदला वर सत्या त्यासी घडो माझी हत्या. पुत्रासवे देईन प्राण म्हणून आठवी श्री गुरुशी. देवा माते गांजलेसी विश्वास केला मी तुम्हासी. सत्यवाक्य तुझे म्हणत आपण केले पुन पुरश्चरण. फळा आले मज साधन आता तुझवरी देईन प्राण. काय विश्वास तुझ्या स्थानी येणे परी अहोरात्री. दुःख करीतसे ते नारी उदय झाला दिनकरी. प्रातःकाळी पर्येसा द्विज ज्ञाते मिळोनी सकळी. येती तये स्त्रिये जवळी वाया दुःख सर्व काळी. करिसी मूर्खपणे तू जे जे समय होणार गती. ब्रह्मादिका न चुके ख्याती. चला जाऊ गंगे प्रती प्रेत संस्कार करू आता. ऐसे वचन ऐकोनी महाआक्रोश करी मनी आपणा सहित घाला वह्नी. अथवा नेदी प्रेतासी आपणा सहित बाळाशी. करापा अग्निप्रवेशी एरवी नेदी प्रेतासी. म्हणून उरी बांधी बाळा लोक म्हणती तियेसी. नवसी तू स्त्रिय कर्कशी प्रेतासवे प्राण देसी. कवन धर्म सांगा आम्हा नाही देखिले न ऐकिले कानी. पुत्रासवे देती प्राण कोणी वाया बोलसी मूर्खपणी. आत्महत्या महादोष दिवस गेला दोन प्रहर. प्रेतासी करू नेदी संस्कार अथवा नये गंगातीर. ग्रामी एकांत वर्तला इतुके अवसरी. आला एक ब्रह्मचारी सांगे तिसे सविस्तरी. आत्मज्ञान तये वेळी यती नव्हे तोची गुरु. आला नर वेशधारू नरसिंह सरस्वती अवतारू. भक्तवत्सल परेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपशोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहर प्रेतजननी शोकनम नाम विंशोऽध्याय गोडहा. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. ओवी संख्या त्र्याऐंशी.